बा.
दिगंबराई बादता अवधूताई वा.
दिगंबराई बाधिता अवधूताई बा.
दिगंबराई बादता अवधूताई वा.
दिगंबराई बाधिता अवधूताई बा.
दिगंबराई बादता अवधूताई वा.
दिगंबराई बाधिता अवधूताई बा.
दिगंबराई बादता अवधूताई वा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्भासितं सदृशेनं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमचलं
सर्वादि साक्षीभूतं
भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं
गुरु नमामि. ध्यानमलं गुरुमूर्ती
पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादि नादिचे गुरुपरं दैवतं गुरु परं तरं नास्ति तस्मै श्री गुरुवे महाराज की जय.
नमः. सद्गुरुनाथ जे स्वरूप सुख काय ते अनुभवावे या देही, तरीच हृदयाचे सार्थक पाहे होय शिष्य राया रे. जेथे इंद्रियाशी रिगता साकळे इंद्रियद्वारे सुख जोडे, तैसा सद्गुरु कृपा उजेडे अलभ्य लाभू.
सद्गुरूच्या कृपेनं अलभ्य लाभ होते. म्हणजे जसं इंद्रियाकडून शरीराला सुख प्राप्त होते, परंतु या जीवात्म्याला सद्गुरूची कृपा झाल्यावर सर्व काही सुख प्राप्त होतात नाही.
तरी पृथक पृथक इंद्रिय व्रती प्रवर्तती आपुले आरती, आत्मसुखाचे प्राप्ती अखंड लाभी.
मग आता इंद्रिय आता ते प्रत्येक प्रत्येक म्हणजे वेगळाले वेगळाले वर्तन करतात, मग आत्मसुखाची प्रचिती त्याला लाभते म्हणजे.
दृष्टी स्वभावे वेद रूप तव रूपची होय स्वरूप, ऐसा सद्गुरु कृपेचा दीप प्रज्वला पाहिजे हृदय.
आपल्या हृदयाच्या ठिकाणी सद्गुरु कृपेचा दीप प्रज्वलित झाला पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी जे आत्मसुख जे आहे स्वात्मसुख ते प्राप्त होण्यासाठी सद्गुरूची कृपा प्रदीप असा प्रज्वलित झाला पाहिजे म्हणजे.
दृश्य देखो जाय दृष्टी तव दर्शन लोके सृष्टीची उठी, ऐशी निर्विशेषे त्रिपुटे निगळून राहे.
आता जे देवाचं दर्शन करायला गेलं तर संपूर्ण सृष्टीमध्येच परमेश्वराचं स्वरूप ब्रह्मस्वरूप म्हणजे त्याला दिसलं पाहिजे. म्हणजे अशी त्रिपुटी जी त्याची गळून गेली पाहिजे त्या आत्म्याची जे त्या ठिकाणचा जो भाव आहे ते भाव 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 भावना आहे, रस तम सत्व ह्या प्रकार ते सर्व गळून जाऊन परमेश्वराचं स्वरूप दिसलं पाहिजे म्हणून.
श्रोत्रावधारणी शब्दू तो सर्वांगी शब्दू या परी परमानंदो जो स्वार्थ सिद्धी.
कानानं ऐकलेला शब्द श्रोता म्हणजे कानानं ऐकलेला शब्द या भावच असा झाला पाहिजे की बाबा ज्याला स्वात्मसुखाची अवस्था प्राप्त झाली त्याच्या सर्व मनातले या देहातले मन बुद्धी चित्त अहंकार हे चतुष्ट आता हे वेगळाले हे चिंतन सर्व त्याला देवाचंच झालं पाहिजे.
सुमनाचा येता सुवासू परिमळ मकरंद सुवासू तो घ्राणाद्वारे निर्विशेषु भोग निशे भोगावी.
हो की जसं की आता कानानं ऐकावं, डोळ्यानं पाहावं आणि कोण्या फुलाचा मकरंद सुगंध आल्याच्या नंतर ते आपण ते सुवास घेऊन तृप्त होतात ना, नाकानं ते सुवास घ्यावा, असे इंद्रियाचा वेगळा वेगळा पृथक पृथक सुख आहे म्हणजे या.
रसनारतले आवडे ते मिथ्या विषत्वाची त्वचा काढी मग आभ्यंतरी गोडी सुखे सेवीची.
आता त्या ठिकाणी रसना आहे, रसनेला वेगळं वेगळं खाण्याची गोडी आहे, चवीची गोडी आहे, तिला त्वचेला स्पर्शाची गोडी आहे. म्हणून ह्या इंद्रियाचा जे उत्कृष्ट आहे, कानाला ऐकणं, डोळ्याला पाहणं, नाकानं श्वास घेणं आणि जिभेनं रस चाकणं आणि त्वचेला स्पर्श होणं, याची जे गोडी आहे या सर्वाला जर गोडी, या सर्वाची गोडी काढली स्वात्मसुखातून आणि सर्व काही आनंद नामाची गोडी लावून घेतली तर म्हणजे त्याला स्वात्मसुखाची प्राप्ती होते. नाहीतर या इंद्रिय जे म्हणतील ते देत राहिलं तर त्याला स्वात्मसुखाची प्राप्ती आणि त्याची तृप्ती कधी होत नाही म्हणते.
ताट भोगता परवळे अवघे निर्विशेष वाडी मग जिमेती चोरुनी गोळे रसना सेविया.
आता ज्या ठिकाणी आता <clears throat> तर जिभेला सेवन गोडी काची आहे, ताक वाढलं, ताक वाढल्याच्या नंतर त्रक म्हणजे त्याच्यामध्ये काय नाही, निरस आहे, परंतु लोण्याला तुपाला त्या साराला अधिक गोडी आहे. तसं ह्या जीवन या सगळ्या गोष्टीचं सेवन केल्याच्या नंतर परमेश्वराची गोडी, त्या जिभेला गोडी जसं खाण्याची आहे वेगळी, ताकाची वेगळी, त्याच्यापेक्षा दुसरा अधिक चांगला त्याच्यापेक्षा पदार्थ खाण्याची गोडी, हे जीवेची आवडी झाली म्हणून.
जे जे आढळे अंगे ते अंगाची होय सर्वांगी तैसे निस्पर्शे सर्वांगे सदानंदू दाटी.
मग आता सजानंद जे जे अंगी आढळलं ते ते स्पर्श म्हणजे जे जे काही वस्तू दिसल याला ते ब्रह्मरूप दिसली पाहिजे, त्याचा स्पर्श देव ईश्वर स्वरूप म्हणून स्पर्श करून घेतला पाहिजे. आणि संपूर्ण इंद्रियाची हे वेगळाली वेगळाली जे धाव आहे त्याची त्याला ज्याची त्याला जे विश्वेशवनाची गोडी आहे त्याच्यातून त्याला निरस करून परमात्माच्या रसामध्ये सर्वाला लावणं, या सर्व गोष्टी अशा आत्मसात झाल्याच्या नंतर आत्मसुखाची प्राप्ती त्याला म्हणावं.
वाचा उरले आ चौकडे, परी मोनेची मिठी न सोडे, शब्द चपळ ते सर्व प्रगटे निशब्द वस्तू.
आता त्या ठिकाणी वाचा चौकडे बोलता येते, शब्द बोलता येतात, पण मोडण्याची मिठीने सोडायची नाही. परमात्माच्या ठिकाणी सर्व काही त्यानं जाणून त्याच्याशीच त्यानं ते आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये राहते.
कर्मक्रिया करणे निपजता ते चिंतामणी, तेने आतर्कीपणाची खाणी खळखळली उठी.
कर्म केलं ते चिंतामणी लागते. जे जे कर्म केलं त्या त्या कर्माचं फळ बरं किंवा वाईट याला भोगावं लागते. तर मग त्या आत्मसुखाची खाणी प्राप्त होण्यासाठी हे सर्व कर्म बाध्य त्याला होते. मग हे कर्म केल्याची चिंता त्याला ते भोगावं लागते. म्हणजे
जे कर्म जे करे करुणी ते आतर्के पापनी, मग अद्वैताची धरणी सुख वासे वसती.
आता त्या ठिकाणी जे जे कर्म केलं या कर्म कानं घडते, हातानं कर्म घडते. परंतु या हातानं कर्म वासनेची उर्मी उठल्याच्या नंतर हात कर्म करतात. उर्मी उठल्याच्या नंतर जर आपण कर्मच केलं नाही तर मग त्या ठिकाणी चिंतेचं काही कारणच नाही. म्हणजे आत्मसुखामध्ये स्वाध्याय उर्मी तर उठली तरी आपण हाताने कर्म काही केलं नाही समजा.
निश्चयाचे अंगावरी चपळ पडले हाताचरी, चालवी जैशी लहरी क्षीराब्धी माझी. शयनाची अवसरे सेज परिचया उपरी, जाणपणा घालून बाहेरी सर्व सुखे निजे.
हो, जसं की आता शयनाच्या प्रत्येक इंद्रियाला कसा आहे, प्रत्येक बाबतीकडून प्रत्येक वस्तूकडून काही असं अल्पसुखाचे आनंद प्राप्त होते, स्वानंद प्राप्त होते. परंतु त्याच्यामध्ये आपण जर त्या सर्व गोष्टीचा त्याग केला आणि ज्या अवस्थेमध्ये आहोत त्या अवस्थेमध्ये आनंद राहण्याचा जर प्रयत्न करून त्या अवस्थेत राहिलो तर ते स्वात्मसुख आपल्यासारखं होऊन जाते. म्हणजे सर्व
आकाशाच्या अंगावरी वायू नाना क्रीडा करी, परी काही गणना बाहेरी पाऊल न घाली. गगनाबाहेर
गगनाबाहेर काय जाणार आहे का वारा? वारा आहे ते आकाशाच्या मध्येच खेळते, आकाशाच्या बाहेर काय पाऊल घालणार? त्याचं जे जिथपर्यंत आकाश आहे तिथपर्यंत हवा आहे, मंडल आहे तिथपर्यंत हवा आहे. म्हणजे
तैसे इंद्रिय कर्माचे प्रवृत्ते निपजते ही होती हातोहाती, परी निसंगाचे संगते सांडिली नाही.
म्हणून आता त्या निसंगाची संगती सांडली नाही. तसे कर्म इंद्रिय जसे हात तसेच हातामध्ये, परंतु ते गगनाच्या बाहेर जसं हवा जात नाही तसं याचं बी काही मर्यादा आहे शरीराची, मर्यादेबाहेर काय कर्म इंद्रिय कोणते काय जाणार आहात काय? परंतु निसंगाची हे संग त्याग केला त्यानंतर स्वात्मसुखासाठी एक त्याच्यामधला एक भाग आहे. एक माणूस आहे संसारिक माणूस आहे, कर्मनिष्ठ कर्म करणारा, कर्मातून सुख उपभोग घेणारा, आणि हा दुसरा माणूस आहे जे स्वात्मसुखाचा, निष्कर्मातून आपल्या जीवाला आनंद घेणारा, परमात्माचं स्वरूप चौकट पाहणारा.
तेनेची क्रिया <clears throat> उपजे, तेनेची कर्म निपजे, तेने विन काय वाजे करुनिया विसरी
या सगळ्या गोष्टी घडतात. पाप पुण्य घडल, स्वाद घडल, इंद्रियाचा सगळ्या काही जिभेला चव आहे, कानाला ऐकू याच्या ह्या गोष्टी कधपर्यंत घडतात? हे आत्मतत्व या शरीरामध्ये विद्यमान आहे तोपर्यंत घडतात. म्हणजे त्यांना सर्व क्रिया घडतात, त्यांनाच पाप घडते, पुण्य घडते, त्यांनाच परमेश्वराची प्राप्ती होते, काय होते हे आहे तोपर्यंत. इथून हे एक बारच या शरीरामधून आत्मज्योत मावळ्याच्या नंतर या कुडीला तर एका दिवशी दहन करून टाकतात. मग हे घडविणारा कोण आहे? तर सर्व तो परमेश्वरच आहे. मग या भक्ताने बी ते भाव ठेवला पाहिजे, बाबा करता करविता या सर्व काही चालविता, या देहाचे सर्व काही आनंद पुरविता, सर्व काही करणारा ते आहे. मीपणाचा भाव त्या ठिकाणी नाहीसा होऊन तो सद्गुरू आहे, त्याच्याशिवाय दुसरं काही नाही हा भाव धरून राहणे म्हणजे आत्मसुखाची प्राप्ती होईल.
श्वासोश्वासाचा परिचारे ते निर्व्यापारे व्यापारे, निमाशाचे विकार निर्विकारे विचरती.
हे सर्व त्या ठिकाणी श्वासोश्वासाचा विचार आहे. हे सर्व काय चालते, कोण चालविते, याला कोणाचं सामर्थ्य आहे? तर त्या परमेश्वराचंच आहे.
जैसे सद्गुरु कृपा पुढे तैसे अंती इंद्रिय गोडी, इंद्रिय कर्म उघडे उदास उदास राहटी.
जशी जशी सद्गुरु कृपा होईल तसे तसे इंद्रियाची गोडी आपोआप त्या देवाची लागून जाईल. बाकी गोडीवर त्याची उदासीनता होईल इंद्रियाची. हे सर्व सर्व सद्गुरु प्राप्तीचं झाल्याच्या नंतर याला ते प्रत्येक परमेश्वराच्या आत्मसुखाची गोडी लागते.
तया करुणा सिंधूचे कृपा पाये तरी साधे ते साधे होये, या लागी धरावी त्याचे पाये निजात्म भावेशी.
मग आपण काय करावं, आपण काय करू शकताय? पद्मासन घालून एका ठिकाणी अर्धा घंटा बसू शकत नाही, आपलं सामर्थ्य नाही, आपण या सर्व काही इंद्रियाला आवरू शकत नाही. म्हणून सर्व असाध्य ते साध्य होते. कोणामुळे होते? त्या सद्गुरूमुळे होते. मग आता एक उपाय म्हणजे काय करायचं, तर त्या सद्गुरूचे पाय धरायचे म्हणजे बस.
कळी काळा ते आकळिता माया ते निर्धारिता, मनाचा नियंता तोची अशी
तेच एक प्रभू आहे, कळी काळाला आवळणारा, आकळणारा, मायेच्याही नियंता, मायेला जाणणारा, मायेच्या प्रथा असा तो कोण आहे? ते एक सद्गुरू आहे म्हणजे.
तो वेदाचा वाचको अर्काचा आधी अर्को, इंद्रियाचा सकळ तर्को निमाला जिती.
देव तेच आहे की कसा आहे? तर म्हणजे वेदाचा मतीत अर्थ तेच आहे, अर्काचा अर्कू साराचाही सार काय असेल तर ते परमात्मा सद्गुरू आहेत ना.
या लागे सकळाचे माता भजावे श्री सद्गुरु समर्था, बोलली ती अवस्था ऐशीच आहे.
मग आता यावर एकच उपाय, एकच सांगणं आणि एकच साधन की सद्गुरू आहे ते सर्वाच्या माता आहे, काळाच्याही माता आहे बरी. म्हणून सोपा उपाय त्या सद्गुरूचं स्मरण करावं म्हणते बस.
सकळा देवा वरिष्ठ गुरु भजन, साधे साधे होय गुरु सेवन, सद्गुरु वाचून ज्ञान प्राप्त न होय साधका.
मला त्या ठिकाणी सकळ देवाच्या वरिष्ठ देव कोण असेल तर एक सद्गुरू आहे. सद्गुरूच्या साधनाहून दुसरं साधन कोणतं श्रेष्ठ नाही. म्हणून काय करायचं तर त्या सद्गुरूचं स्मरण करायचं म्हणजे.
ते गुरु कृपेची गोडी, वेगळेपणे आव्हानली जोडी, नाही तरी नागवन रोकडी झाली जाना प्रिय.
पण आता हे विज्ञान त्या गुरुकृपेनं, त्या गुरुकृपेची गोडी गुरुकृपेनेच प्राप्त होते. नाहीतर मग काय नाही म्हणजे इकडचं ना तिकडचं रागडं उघडं म्हणले त्याला ज्ञानाची प्राप्ती सद्गुरूशिवाय प्राप्ती होत नाही. त्या सद्गुरूची गोडी बी लागत नाही म्हणजे.
निज तेज तेजी समाये, तेजाचे निज तेज होये, नयनी नयन हो निराये, त्यासी समस्त वंदिती.
त्या सर्वाला वंदन करतात म्हणजे निज तेज तेजी समावून जायचे, नयनी नयन होऊन राहे असा ते स्वरूप आहे आणि त्याला सगळे वंदन करतात. असं त्या सद्गुरूचं स्मरण केलं पाहिजे म्हणजे.
ओम सोम सोडून ओझे, सुख तेने अनुभविजे, निजाते मारुनी निजिजे, सहज सुखे तो सुखी झाला.
आता हे ओम आणि सोम या दोन्हीचे वज वडीत बसण्यापेक्षा, याची चर्चा करून याचे तर्क वितर्क काढण्यापेक्षा सर्व हे सोडून याचं वजन टाकून देऊन त्या परमात्माचं, त्या सद्गुरूचं ध्यान, त्याचं स्मरण केलं पाहिजे म्हणजे.
सहज सुखे तो आती संतोषे, देहादी ममता मिथ्या देखे, रसने विन जो रसना चाखे, निज सुखे नित्य निमग्न तो.
सहज सुखे तो सर्व सुखे, सहज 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 त्याची सुख प्राप्त झालं पाहिजे. कोणतं साधन करून, क्रिया करून, योगा करून, साधन करून प्राप्त करण्यापेक्षा सहज सुखाचं की जसं जीवा आहे, आपण गोरस आहे, साय आहे का मधुर गोरस खा ज्याला आपण भक्षण करतो त्याला जीवा नसेल तर त्याला मधुर गोरखाचं, गोरख म्हणजे लोण्याचं किंवा तुपाचं, साईचं, हे जे काही दुधापासून उत्पन्न होणाऱ्या पदार्थाचं सेवन करायला जिव्हाच नसेल तर तिला काय चव आहे म्हणे. जिव्हेमुळे ते या वस्तू चांगली आहे असं आहे समजते म्हणजे.
तो देखे तेचे परब्रह्म, तो करीते सत्यक्रम, त्याची दिला तो परधर्म भ्रमिकांचा.
मला त्याचा धर्म काय, जो जे ते पाहायला ते देवच पाहायला आहे, करायला ते देवच करायला आहे, खायला ते देवच खायला लावला आहे, सगळं काय चवीची ज्ञान आहे ते देवामुळेच आहे. ऐकालो ते देवामुळेच ऐकालो, पाहायलो ते देवामुळेच पाहायलो, चलालो ते देवामुळेच चलालो, वारा इकडून इकडे वाहला, श्वास चलाला ते देवामुळेच चला, ह्या सर्व गोष्टीची भावना त्याच्यामुळेच व्हायली असं समजून राहणे.
तो जपे ते वेदशास्त्रे, तो नावे ते महामंत्र, आनंदाचे आदिसूत्र अव्यक्त आवियत्वे.
माझा ते जपे ते सर्व वेदशास्त्र होय म्हणले. असा जर कोणी या ज्ञानानं परिपूर्ण असेल तर ते तशा प्रकारची ज्याची अवस्था असेल त्यानं जप ते शास्त्र त्याचं ते सर्व काही सूत्र सर्व त्याचं तेच आहे म्हणजे.
जो पुरुषोत्तमावनी उत्तम, ते विश्रांतीचा धाम, तो निष्क्रमाचा काम कामना शून्य.
म्हणजे जो पुरुषोत्तमाचा जो धाम आहे, विश्राम धाम आहे, निष्कामाचा एक काम आहे, तो पूर्ण काम आहे, असा तो सद्गुरू त्याचं स्मरण करा म्हणजे.
त्याचे श्वासोश्वासाचे परिचरे, ते आनंदाचे माहेर, त्याने निमिषा निमिषो माझी घर निज सुखे का केली.
माझा त्यानं निमिषा निमिष म्हणजे क्षणोनिक्षण व श्वासा निश्वास त्यानं निज सुखाचं घर त्यानं प्राप्त केलं म्हणजे अशा पुरुषानं जे काय परमेश्वराला ज्या ठिकाणी सर्व काही चराचर परमेश्वरच म्हणून परमेश्वराच्या स्मरणामध्ये राहते त्यानं.
जो निर्गुण निर्शब्दाचा, तो बोलिला याची वाचा, हा चाले समाधीचा संतोष तो बैसला दिशे एक देशे, परी सर्व देश निवासी, तया हिंडता शांत राशे, चरण त्याशी असेना.
त्याला काय पाय हात काही एक दिशा आहे का देव एका दिवशी बसलाय काय, पूर्वेलाच आहे किंवा उत्तरेलाच आहे असं थोडंच आहे म्हणजे. तो ज्या दिशेला बसला ज्या ठिकाणी समोर तिथं देव आहे, देव नाही अशी जागा दिशा कोणती आहे का म्हणजे.
तो वसे ज्या देशे ते ते चारी मुक्ती होतील दासे, तो साचार भेटेल ज्यासे त्यासे परब्रह्मची भेटली.
ते कोण्याही दिशेला बसो, अशुभ दिशा मानली जाते दक्षिण पश्चिम काय तिथं जरी बसला तर चारही मुक्ती त्याच्या दाशी होऊन राहतात म्हणे. ज्या ज्या दिशेला तो बसल त्या त्या दिशेला चारही मुक्ती त्याच्या दाशी होऊन राहतात म्हणे.
ईश्वर तो जगाचा काळाज्ञाधारू त्याचा, अंग ओळंगना अंगाचा अष्टप्रहरी.
ईश्वर त्याचे आज्ञाधारक आहे, काळ त्याचे आज्ञा उल्लंघन करत नाही असं त्याचं सामर्थ्य आहे म्हणजे.
शमुते चिनी शमुत्वाला, संतोष त्याचे संतोष झाला, अनुभवाने अनुभव आला ओळंगना अष्टप्रहरी.
आठ प्रहर उल्लंघन अनुभवान अनुभव येत राहिला, शमनातून शांतातून शांतती पावला, सर्व काही प्राप्ती झाल्या, त्याच्या सर्व काही उर्मी नाहीसे होऊन गेल्या, तो अशा प्रकारची त्याची अवस्था होते म्हणजे.
त्याची निद्रे पासे समाधी येते विश्रांतीशी, छिनली शुश्रूषा माहेरासे विसावा घ्यावी.
आता त्याच्या निद्रेपाशी निद्रा विश्रांतीला येते बोले, निद्रा असणारी. जसे की सून आता माया घरी आपल्या कटाळून माहेराला विश्रांतीला येते की नाही, तशी हे व्यवहारामध्ये सर्वाला हे असलेली निद्रा त्या त्या निद्रेपाशी विसाव्याला येते म्हणजे.
ज्ञान ज्ञातेपणे संतोषिले, तेजाची दृष्टी निवू आले, वेद संगा निघाले वाचून या.
ज्ञान आहे ते ज्ञातेपणे शमविलं, त्याच्या दृष्टीचे आलं, तिथं अनुभवाला ज्ञान बी ज्ञान ज्ञान म्हणतात, पण ते ज्ञान त्या ठिकाणी त्याच्या सद्गुरूच्या ठिकाणी सर्व काही आलं. म्हणजे जशी निद्रा आली, निद्रा निद्रा असणारी निद्रा सुद्धा त्याच्या इथे विश्रांतीला आली तसं म्हणजे.
हरिहराधिक देवत्व आले, एरवी देवपणा मुकले, शून्य शून्यापणे उगवले त्याची या भेटी.
सर्वच आले त्याच्या भेटीला, हरे हरे आदी देव त्याच्या भेटीला आले, ज्ञान तिथं शिक्षण घ्यायला आलं, निद्रा तिथं झोप घ्यायला आली, देवी देवता आली, सर्व त्याच्या ठिकाणी आले.
वैकुंठ कैलासीचा मुक्तवासे, नवस नवसो अहिर्निशी, ऐशी त्याची भेटी अमासे होईल केव्हा.
मग असा की बाबा नवसो नवशी देवाच्या प्राप्तीसाठी नवसो नवशी करून त्याची भेट कवा होईल, म्हणून वैकुंठीचा जो विष्णू परमात्मा आहे ते नवस करून मला देवाची भेट कवा होईल म्हणून असा म्हणजे त्या ठिकाणी ध्यास लागलेला आहे म्हणजे त्याला सुद्धा.
जे जगन्माता मोहमाये, जे हरिहराची माता पाही, ती त्या तेजामध्ये समाये नाहीपणे होऊन या.
जे काय हरिहराची माया आहे, माया आहे आदी शक्ती आहे, तिच्यापासून ब्रह्मा विष्णू उत्पन्न झाले, ते सुद्धा माया आदी शक्ती त्याच्या तेजामध्ये समावून जाते म्हणले.
जे जगपणा संतापले, त्याची या छाया निवू आली, की छाया मायेशी मुकले जगत्वा गांजे गा.
ज्या या जगामध्ये जे काय संतापून गेले, तापून गेले, त्रितापामध्ये पोळले, ते त्याच्यापाशी जाऊन त्याच्या छायेला जाऊन त्याच्या कृपछाया क्षेत्रामध्ये जाऊन निवाले म्हणजे.
अधिष्ठान परदेशी झाले, तयाची ओळखी घेऊ आले, का क्षमा देऊ सुखावले ते सुटेची मिटिया.
जसे की परदेशामध्ये अधिष्ठान झालं, राहणं झालं, परंतु त्याच्या ठिकाणी ते वापसी पुन्हा त्याच्यापाशी क्षमा मागण्यासाठी आले, तिथं त्याच्या आसऱ्याला आले, असं आहे म्हणजे ते पद.
काका दोन्ही डोळे म्हणणे परी एक बुबळ ही बुबळी दोन्ही देखणे, का दोन्ही हाताचे खाणे एक वस्तू.
जसं की आहे म्हणजे एकच वस्तू आहे, पण आपण कावळ्याला दोन डोळे म्हणतात, खरं तर ते पाहते म्हणजे एकाच डोळ्यानं, दोन्ही आपल्या डोळ्याने इकडचे पाहते तिकडचे पाहते, पाहते एका डोळ्याने, दिसायला दिसतात दोन डोळे म्हणजे.
वाम सवे दोन्ही भाग दोन्ही एकची अंग, तैसे गुरु शिष्य विभाग एकत्व दिसती.
पाहायला गेलं तर शरीराला दोन हात हात आपल्या, एक उजवा एक डावा म्हणतो आपण. हातात तर दोन्ही सारखेच हात, जेवण करता दोन्ही हाताचा सहारा एकमेकाला पाहिजे. उजव्या हाताने जरी जेवलो तरी दुसऱ्या हात त्याला लागतेच काहीतरी सहकार्याला, कार्य करतेच ते. बघायला गेलं तर एकाच अंगाचे दोन हात हात, तसं गुरु आणि शिष्य हे भाग तसं आहे. म्हणजे पाहायला गेलं तर सर्व शरीर एकच आहे. म्हणजे
जरी गुरु शिष्य दोन्ही एक तरी काय दिशे शून्य अधिक, आणि निवृत्ती शास्त्र देख मग कशाचा संदेह.
माझा ज्या ठिकाणी गुरु आणि शिष्य जर दोन्ही एक हात तर सर काय शून्य चौसृष्टी शून्याच्या पलीकडे पाहायला गेलं तरी काय वेगळं आहे का म्हणजे एकच आहे म्हणजे सगळं.
तरी अवघेची वाव ऐसा अवगत आहे भाव, मग मायेचा निर्वाह मृग जळत्विया.
माझा सर्व ठिकाणी जर परमेश्वराचं स्वरूप दिसते, मग या ठिकाणी गुरु नाही ना शिष्या नाही, सर्व गोष्टीचा भेद आहे ते त्या ठिकाणी मिटला, अभेद वस्तू झाली तर हे माया त्या ठिकाणी मृगजळ दिसते. म्हणजे जसं मृगजळ पाणी आहे पण पाणी राहत नाही काय नाही भास होते, तसंच मृगजळ आहे म्हणजे माया.
जीवा शिवाचा जो भेदे केवळ माईक संबंध, त्या मायेचा विनोद सादर एका.
जीवाचा आणि शिवाचा हे दोन्हीचा भेद दाखवला आहे, केवळ मायेमुळे हे भेद दाखवला. म्हणजे जीवाला अज्ञान लागलं, शिव ज्ञानी आहे, म्हणून जीव आणि शिव हे दोन गोष्टी याच्यामध्ये भेद दाखवला म्हणण्यात आला. म्हणजे
माया अवघे म्हणते कुळे परी मायेची उत्तम कोडी, स्वरूपाच्या जुनी गाडी वाढवी श्रद्धा.
आता या ठिकाणी खरं तर माया खोड आहे, माया खोड करणारी आहे, माया वगैरे मायेमुळं सगळं काही आहे असं म्हणतात, परंतु या मायेमुळंच परमेश्वराचं रूप काय ते कळालं. म्हणजे माया अंधार आहे म्हणून सूर्याची महती आहे, आणि सूर्याला कोण पुसत होतं रात्रच नसली तर. तसं माया आहे म्हणून या मायेमुळे त्या ईश्वराची ओळख आहे, म्हणजे देवाची ओळख आहे.
माया ब्रह्म राखे गुप्तता, म्हणून आवडे समजता, मुमुक्षांती अवस्था वैरागे श्रद्धाळू.
हे माया सर्व काय गुप्त राखते म्हणजे मुमुक्षकाची सर्व काय अवस्था, वैराग्याची अवस्था, श्रद्धाळूपणा हे सर्व मायात रक्षण करते. माया आहे म्हणून ईश्वर आहे, ईश्वराची प्राप्ती आहे. जसं की अंधार आहे म्हणून सूर्याची म्हणती आहे, मती आहे, नाही तर त्याचं काय महत्व राहत नव्हतं अंधारच नसला तर. तसं आहे म्हणजे
जरी ब्रह्म प्रगट असते तरी त्याते कोणी न पुसते, अवघेची उपेक्षिते हेळना करुनी.
मग कोण पुसते त्याला? हे मायेचा अंधकार आहे, मायेमध्ये सर्व विश्व गुंतलेला आहे, दिसत नाही वस्तू म्हणून अविनाश वस्तू देव निराकार निर्गुण अमुक टमुक, त्याला शास्त्र वेद पुराण शब्द अमुक टमुक झाले त्याच्या वर्णनासाठी. आणि ते जर देव प्रगट रूपानं तुम्हा आम्हासारखा असला तर त्याला कोण विचारत होतं?
किती महा योगी मुनी आहेत, त्याला आपण समोर रोज दर्शन आहे, त्याला कोण विचारते? त्याला ये रे जा म्हणत होते आपण, जाय रे ये रे म्हणत होत्या, पण ते नाही म्हणजे प्रगट म्हणून आपण ते त्याला भजतो पुजतो म्हणजे.
सूर्य प्रत्यक्ष जगाशी दिशे, त्या ते उपेक्षिती लोक कैसे, नमस्कारी श्रद्धा नसे तैसीच होते परब्रह्माशी.
तसं परब्रह्माला तसंच होत होतं म्हणजे रोज सूर्य दिसते, किती लोक नमस्कार करतात सूर्याला, त्याला कोण ईश्वर मानते काय, त्याचे किती म्हणते, रोज दर्शन होते. देव नाही आपण देव देव म्हणता, आता देव सूर्यदेव रोजच दिसते की दर्शन होते त्याचं, सर्वालाच होते, पापी जनाला होते, पुण्य जनाला होते, जीव मात्राला सर्वालाच होते, कोण पुसते त्याला? तसं जर पराब्रह्म वस्तू सूर्यासारखी प्रगट असली तर कोण पुसत होता म्हणजे त्याला.
अग्निदेवाचे निज मुख, त्यावरी पाय ठेविती घेती शेक, आळशी ते ते थुंकती थुक, ब्रह्मयासी ते देखता तैसे तैसेची होती.
ब्रह्माचं तसंच होत म्हणजे प्रत्यक्ष अग्नी नारायण आहे, देव आहे, पंचतत्वातला एक तत्व. मग त्या अग्नीवर कोणी त्याच्या मुखावर त्याच्यावर पाय शेकतात, कोणी त्याच्यावर कोणी थुकतात, त्याच्यावर कोणी म्हणजे त्याच्या संग गलिच्छ व्यवहार करतात, त्याला श्रद्धा त्या ठिकाणी सोवळं ओवळं काही जाणतात काय, अग्नी आहे बाबा देव आहे आणि आपण सोवळ्यान जाऊ, याला थुकू नये, याला लात मारू नये, हा म्हणते का कोणी? म्हणा म्हणजे तसंच जर म्हणले प्रगट रूपाला जर ब्रह्म परब्रह्म असला तर त्याची अवस्था तशीच झाली असते म्हणजे.
मन करणे का ब्रह्मजळे ते ते करीती मूत्रमळ, यम प्रत्यक्ष केवळ उपेक्षा ब्रह्माची.
मनकर्णिका घाट आहे गंगा, गंगेच्या ठिकाणी काशीला त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी इकडं जन्मभर काही पाप पुण्य पाप पुण्य करून मेलेला जीव आहे, त्याच्या पापाचे फळ प्राप्त होणे, तो जीव मोक्षाला जावावा, सद्गतीला लागावा म्हणून मेल्याच्या नंतर जळून गेलेल्या अस्थी राहिलेल्या, जळून राहिलेल्या अस्थी त्या मनकर्णीला नेऊन टाकतात, किंवा त्या ठिकाणी काही लोक जवळ स्थानाचे असले त्या ठिकाणी त्याचं दहन करतात. एवढा ते घाट पवित्र आहे, पण तिथं मलमूत्र विसर्जित करतात लोक, त्याला कोण मानते म्हणजे प्रगट असल्यामुळे त्याची काय तेवढी महत्व आहे म्हणजे.
तैसे परब्रह्मया भक्ती अवघी होती अधोगती, हे चुकवी निश्चिते माया देवी.
आता तसं आहे म्हणे, तसं परब्रह्म जर प्रगट असलं तर सूर्यासारखं, अग्नीसारखं, पाण्यासारखं त्याला कोणी विचारत नव्हतं, परंतु हे मायेनं त्याला झाकून टाकलं देवाला. ईश्वर झाकला ते मायेमुळे झाकला, प्रगट नाही झाला. हे माया जर गेलं, हे माया भ्रांती पडलं जर गेलं तर ईश्वर प्रगट रूपानच आहे, परंतु त्याला प्रगट करून देते आणि गुप्त राखते, हे माया काम करते म्हणजे. हो. सद्गुरु महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त आनंद गरजती आनंदाचा मेळा स्वानंदाचा
ज्योती मेळा प्रेमे नाचती.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळ जीवाचा
तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव
सर्वातीतानंद सर्वाचे सार आकार निराकार पराहुन मूळ माया चैतन्य रचला संसार पिंडे ब्रह्मांड अवघा जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा.
पर विलाकारे.
जय देव कलविता ब्रह्मा
जय देव माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे
मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ.
जय
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा जीवाचा रंग साक्षी प्रदीपा.
सगळा
जय देव श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
जय देव जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज अत्रि अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
गुरुदेव दत्त
गुरु ब्रह्मचारी महाराज जगमित्र बाबा की जय.
की जय.
दत्तात्रय महाराज की जय.
जय.
देवा देता देता देव देता देता देवा देता देता.